विविध हिंसक घटनांमध्ये सहभागी राहिलेल्या 11 नक्षल्यांनी बुधवारी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासमोर गडचिरोली येथे आत्मसमर्पण केले. या सर्वांवर एकूण 82 लाख रुपयांचे बक्षीस होते. आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षल्यांमध्ये दोन विभागीय समिती सदस्य, तीन पीपीसीएम, दोन एसीएम आणि चार दलम सदस्यांचा समावेश आहे. आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षल्यांमध्ये भामरागड दलमच्या विभागीय समिती सदस्य रमेश उर्फ भीमा बाजूगुड्डी लेकामी, भीमा उर्फ सीतू उर्फ किरण हिडमा कोवासी यांच्यासह आदींनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासमोर आत्मसमर्पण केले. यातील काही सदस्यांनी गणवेशात शस्त्रांसह आत्मसमर्पण केले. त्यांच्यावर एकूण 82 लाख रुपयांचं बक्षीस होतं. विशेषतः याच वर्षी केंद्रीय समिती सदस्य मुल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ भूपती उर्फ सोनू यांच्यासह वरिष्ठ कॅडरच्या 61 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यामुळे माओवादी चळवळीला मोठा हादरा बसला. याप्रसंगी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्या हस्ते भूपतीच्या आत्मसमर्पणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या विशेष अभियान पथकातील C-60 अधिकारी व जवानांचा सत्कार करण्यात आला. पोलीस महासंचालक शुक्ला यांनी आपल्या भाषणात C-60 पथकाच्या कामगिरीचे कौतुक केले. तसेच त्यांनी उर्वरित माओवाद्यांना हिंसेचा त्याग करून शस्त्रे खाली ठेवून सन्मानाचे जीवन जगण्यासाठी लोकशाहीच्या मुख्य प्रवाहात सामील होत शांततेचा मार्ग स्वीकारावा, असे आवाहन केले. याप्रसंगी अप्पर पोलीस महासंचालक डॉक्टर छेरिंग दोर्जे, पोलीस उपमहानिरीक्षक अंकित गोयल, पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते.